गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
लहान भावाचे चुलत भावाच्या कामगाराशी मजुरीवरून भांडण झाले. या कारणावरून चुलत भावाने आणि त्यांच्या मुलांनी तरुणाला दोन ठिकाणी बेदम मारहाण केली. त्यात त्याची बरगडी फ्रॅक्चर करून जबर जखमी केलंय. येरवडा पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. याबाबत वैजनाथ राठोड यांनी येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी गणेश राठोड, खुबासिंग राठोड, नेहाल राठोड, नितीन राठोड, निखिल राठोड यांना अटक केली. ही घटना शादलबाबत कमान आणि रामनगर येथील 30 मार्च रोजी रात्री 10 ते 10:15 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे मिस्त्रीचं काम करतात. त्यांचा चुलत भाऊ खुबासिंग राठोड यांचा व्यवसाय असून ते जय जवान नगर येथे राहतात. फिर्यादी यांचा लहान भाऊ अनिल हा आठवड्याभरापूर्वी गावावरून आला आहे. अनिल राठोड यांचे चुलत भाऊ रामू राठोड यांच्या कामगाराबरोबर मजुरीवरून भांडण झाले. या भांडणाबाबत कामगारांना रामू राठोड यांना सांगितलं. यावरून 30 मार्च रोजी रात्री 10 वाजता गणेश राठोड यांना फिर्यादीला फोन करून शादलबाबा कमान येथे बोलवलं. ते आणि त्यांचा मोठा मुलगा प्रिन्स हे दोघे तेथे आले. त्या ठिकाणी गणेश राठोड, खुबासिंग राठोड, नेहाल राठोड, नितीन राठोड, निखिल राठोड उभे होते. काही अंतरावर त्यांचा लहान भाऊ अनिल राठोड उभा होता. त्यावेळी गणेश राठोड यानं "तेरे भाई ने रामू के बारे में ऐसा क्यों बोला?" अशी विचारणा करून तो फिर्यादी वैजनाथ यांना हातानं मारहाण करू लागला. पाठीमागून इतरांनी हातानं मारहाण केली. त्यावेळी अनिल हा भांडणे सोडवण्यासाठी मध्ये पडला असता खुबासिंगनं त्यालाही मारहाण केली. ही भांडणे थांबल्यानंतर ते घरी गेले. रामनगर येथे पोहोचले असता तेथे सुद्धा त्यांनी वैजनाथ यांना हातानं मारहाण केली. त्यांनी ही बाब पत्नीला सांगितली. ते सर्वजण जाब विचारण्यासाठी जय जवान नगर येथे गेले. त्या ठिकाणी गणेश राठोड आणि इतरांनी त्यांना लाथाबुक्की आणि मारहाण केली. ते खाली पडल्यावर त्यांना सोडवण्यासाठी मध्ये पडलेल्या त्यांच्या पत्नी आणि भाऊ अनिल यांनाही त्यांनी मारहाण केली. ससून रुग्णालयात उपचार करताना त्यांच्या डाव्या बाजूची बरगडी फ्रॅक्चर झाल्याचं दिसून आलं. पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सावंत तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.